राज्यमंत्रिमंडळाची आज एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री आणि सोबतच दोन्ही उपमुख्यमंत्री बैठकीला उपस्थित राहतील. पावसाळी अधिवेशन संदर्भात रणनीती आखली जाईल. विरोधकांना कशा प्रकारे अधिवेशनामध्ये घेरायचं यावर चर्चा केली जाईल. राज्य मंत्रिमंडळातील मंत्री बैठकीला उपस्थित राहणार आहेत. हिंदी सक्ती संदर्भात देखील आज चर्चा केली जाणार आहे. उद्यापासून पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि त्याच आधी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्यमंत्री मंत्री या बैठकीला उपस्थित राहतील. राज्य मंत्रिमंडळाची आज एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्यापासून राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि सध्या महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हिंदी सक्ती विरोधातला. त्यामुळं आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय निर्णय होतोय आणि उद्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी हिंदी सक्ती विरोधात नेमकी काय चर्चा केली जाणार आहे, विरोधक कशा पद्धतीनं सरकारला कोंडीत पकडण्यासाठी रणनीती आखतील, तर दुसरीकडे विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी सरकार आज ह्या बैठकीमध्ये काय चर्चा करणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे हिंदी सक्ती विरोधात 5 जुलैला ठाकरे बंधूंचा मोर्चा असणार आहे आणि त्याच अनुषंगानं आज बैठक होणार आहे. उद्या विधानसभा पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. पंकज दळवी आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. पंकज, आपण पाहतोय उद्यापासून पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे, मात्र सध्या सरकारसमोर एक मोठं आव्हान आहे ते म्हणजे हिंदी सक्ती विरोधात ठाकरे बंधूंचं आंदोलन, मोर्चा आणि दुसरीकडे संपूर्ण राज्यभर हिंदी सक्ती विरोधात असलेला जो आक्रोश आहे तो सध्या सरकारसमोर एक मोठं आव्हान आहे असं म्हणावं लागेल. आज याच निमित्तानं बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच निर्णयाचा उद्या पावसाळी अधिवेशनात देखील पडसाद पाहायला मिळणार आहेत. पंकज,
उद्यापासून राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं आणि या अधिवेशनामध्ये अनेक मुद्दे महत्त्वाचे आहेत. मात्र जसं आता तू सांगितलंस त्याप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो विरोधकांच्या अजेंड्यावरती असणार आहे तो म्हणजे हिंदीची सक्ती आणि त्यासाठी दोन ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र येत आहेत. सरकारसाठी ही सगळ्यात मोठी डोकेदुखी असू शकते. मग सकाळीच आपण बघितलं, अजित पवारांनी विधान केलं की मोर्चा काढण्याची वेळच येऊ देणार नाही. अगदी काही मिनिटांपूर्वी सचिन अहिर यांनी अजित पवारांना टोमणा मारलाय की निदान चला आमची भूमिका तुम्हाला मान्य तरी होते, हा त्यांनी टोमणा मारला. त्यामुळे हा मुद्दा ऐरणीवरती असणार आहे, हा मुद्दा महत्त्वाचा असणार आहे. ठाकरे बंधूंचा एकत्र मोर्चा ही डोकेदुखी असणार आहे. अधिवेशन उद्यापासून सुरू होईल, चहापानाचा कार्यक्रम होईल, विरोधकांनी बहिष्कार या कार्यक्रमावरती टाकण्याची शक्यता आहे आणि पूर्वसंध्येला प्रथेप्रमाणे मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती होणार आहे आणि या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्वसाधारणपणे अधिवेशनाची जी काही लेईंग असतात किंवा कागदपत्र जे सबमिट करायची असतात, सादर करायची असतात, तर काही याला मंत्रिमंडळाची मंजुरी जी घेणं आवश्यक असतं ती मंत्रिमंडळाची मंजुरी घेतली जाते. अनेक निर्णय असतात त्याला मंजुरी घेतली जाते.
त्यामुळे ही मंत्रिमंडळाची बैठक अधिवेशनाच्या दृष्टीनं आणि निर्णयाच्या दृष्टीनं नक्कीच महत्त्वाची असते, कारण या बैठकीच्या अनुषंगाने पुढे अधिवेशनाची दिशा, फ्लोअर मॅनेजमेंट अशा अनेक गोष्टी ठरत असतात. त्यामुळे ही बैठक महत्त्वाची आहे. त्या बैठकीमध्ये हिंदी सक्ती संदर्भातला काही मुद्दा जो आहे तो घेतला जातो का, काही महत्त्वाचा निर्णय याच्या बाबतीत घेतला जातो का, हे महत्त्वाचं असणार आहे. कारण सकाळी सूचक विधान अजित पवार यांनी केलं आहे की मोर्चा यायची वेळच येऊ देणार नाही. त्यामुळे अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला होणाऱ्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याबाबतीतला काही निर्णय घेतात का, अर्थात घेतील याबाबतची अजून पूर्ण माहिती नाही आहे, मात्र घेतला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. जर का तो निर्णय घेतला तर विरोधकांचा, विशेषतः उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पक्षाचा जो मोर्चा 5 तारखेला प्रस्तावित आहे त्याची प्रचंड तयारी सुरू आहे. माध्यमांमधून दोन्ही पक्षाचे नेते सतत समोर येत आहेत. हा मोर्चा टाळता येईल का असा प्रयत्न सरकारचा आहे आणि त्या बाबतीत काही निर्णय झाला तर होण्याची शक्यता आहे.
अगदी धन्यवाद पंकज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये उद्या पावसाळी अधिवेशन असणार आहे, त्याच अनुषंगानं या आजच्या बैठकीमध्ये चर्चा केली जाईल.